तर नमस्कार भाऊ, नारायण भाऊ देवरे यांचं खूप खूप स्वागत. पहिल्यांदा नारायण भाऊन जर एकावन्न झिरो सहा नसतील तर आपण इथे जमलो असतो का?
नाही.
तर त्यासाठी नारायण भाऊसाठी एकदा सगळेजण टाळ्या वाजूया. आणि आज आपण एकावन्न झिरो सहाची इथं तुमच्या गावामध्ये शिवार फेरी करतोय. तर जरा या शिवार फेरीच्या माध्यमातून तुम्हाला काय अनुभव आला ते मला तुमच्याकडून जरा जाणून घ्यायचंय. तर पहिलं नारायण भाऊ, तुमचं पूर्ण नाव आणि परिचय द्या.
नारायण मोतीराम देवरे, राहणार उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
हम्म. तर तुम्ही एकावन्न झिरो सहाचे किती पॅकेट लावले?
दहा
दहा पॅकेट तुम्ही लावलेले. गेल्या वर्षी तुम्ही इतर मक्का लावली होती, यावर्षी एकावन्न झिरो सहाचे दहा पॅकेट लावले. पण दहा पॅकेटचा तुम्हाला काय अनुभव चांगला वाटला?
दहा पाकिटांचा अनुभव असा आहे, याच्यावरती आळाई कमी आहे, वाढ पण कमी आहे याची, वाढण्याची जी क्षमता आहे ती
हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे, चांगली आहे, करेक्ट.
चांगली आहे.
तर सोबत सोबत आज आपले सगळे शेतकरी बांधव आहेत, पण तुमचेच अजून मित्र आहेत. तर भाऊ, तुमचा जरा पूर्ण परिचय द्या आणि तुमचा जरा शेतीतला अजून चांगला अभ्यास आहे तो आम्हाला जरा अनुभव शेअर करा.
अं, माझं नाव प्रवीण शिवाजी शिरसाट.
बर,
अं, मी अं, फुलेनगरचा आहे, इथे खारीपाडा म्हणून राहतो, तिथं राहतो.
ओके, बर.
अं, मी गतवर्षी ॲडव्हान्टा या कंपनीचा एकावन्न झिरो दोन एकावन्न झिरो दोन लावलेला होता.
बर.
त्याच्या तुलनेत या अं, ही जी मका आहे एकावन्न झिरो सात याची कॅनोपीची पॉवर थोडी जास्त वाटली, पानाची रुंदी चांगली वाटली आणि एकावन्न दिवसाच्या आत मकाने तुरा काढलेला आहे.
हम्म. बर. हम्म.
म्हणजेच अं, माझ्या मते नव्वद पंच्याण्णव दिवसात हा प्लॉट हार्वेस्टिंगला येईल.
बरोबर आहे,
म्हणजे अं, आपलं जे पुढचं क्रॉप राहतं कांद्याचं ते सुद्धा लवकर होऊ शकतं.
करेक्ट, बरोबर आहे,
ही मका जर आपली फास्ट आणि चांगल्या प्रतीची निघून गेली तर कांद्याला सुद्धा चांगले दिवस, म्हणजे जो आपला पुढचा पिरियड राहतो, जो टप्पा राहतो, तो आपल्या टप्प्यात येतं कांद्याचं पीक.
हम्म. बरोबर, बरोबर आहे,
त्याच्यामुळे ही मका आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी योग्य आहे.
करेक्ट. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना कांदा जर लावायचा असेल तर तशा शेतकऱ्यांसाठी हायटेक एकावन्न झिरो सहा चांगला पर्याय आहे. सोबत अजून भाऊसाहेब, तुम्ही सुद्धा तुम्ही एकावन्न झिरो सहा लावलंय तुमच्या शेतामध्ये, तुमचे काय अनुभव आहे?
आता बाकीचा मी दोन तीन प्रकारचा मका टाकलेला आहे.
बरोबर आहे.
मी पायनर पण टाकलेला आहे दोन तीन पिशवे, त्याच्यात अजून दिव्य शक्ती टाकलेला आहे.
हम्म. हम्म, हम्म. बर.
परंतु दिव्य शक्तीचा जो मका आहे त्याच्यावर आळाई भरपूर आहे आणि जो एकावन्न झिरो सहा टाकलेला आहे त्याला अजून मी पाणी पण भरलेलं नाही.
हम्म, हम्म. हा,
परंतु आज तरी या परिस्थितीमध्ये तो पण मका माझा ऑलरेडी आहे.
बरोबर आहे. म्हणजे एकावन्न झिरो सहा कमी जरी पाणी असलं तरी सुद्धा तग धरणार आहे, जसं आम्ही तुम्हाला सांगत होतो.
हो
तर तुम्हाला कमी पाण्यात सुद्धा एकावन्न झिरो सहा चांगला येऊ शकतो.
हो,
इतर कंपनीला आपल्याला खराब मानायचं नाहीये, तर एवढंच आहे की त्या तुलनात्मक आपण विचार करतोय की त्यापेक्षा आपल्याला बेटर काय.
नाही नाही,
तर नक्कीच तुम्ही सगळे समाधानी आहात का एकावन्न झिरो सहा वर?
हो हो, समाधानी.
हो हो.
तर नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना पुढच्या वर्षी एकावन्न झिरो सहा लावायला सांगा. आणि नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा कांदा हे महत्वाचं पीक आहे. कांदा जर घ्यायचा असेल तर एकावन्न झिरो सहा भाऊनी सांगितल्याप्रमाणे लावून आपलं उत्पादन वाढवू शकता. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद.